Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे झटपट तयार होणारे Pocket samosa. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी एक कप तांदळाचं पीठ वापरणार आहे. याऐवजी तुम्ही मैद्याचा वापरसुद्धा करू शकता. यामध्ये एक छोटा चमचा ओवा हातावर चोळून टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि दोन छोटे चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तेलाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ओतून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मल आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो तसं पीठ मळायचं आहे. आपलं पीठ मळून झालं की यावर झाकण ठेवून याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि पटकन याचं स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी इथे तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मी. यामध्ये एक चमचा धणे टाकायचे आहेत, हे मी कुटून घेतलेत. याऐवजी धणे पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. कमी जास्त जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही इथे मिरची पावडर टाकू शकता. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. एक चमचा आलं खिसून घेतलेलं आहे मी, हे हे टाकायचं आहे आणि याला चटपटीतपणा येण्यासाठी थोडीशी आमचूर पावडर टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे. त्याचबरोबर ताजी पुदिन्याची पानं चिरून टाकलेली आहेत मी. याला व्यवस्थित कुस्करून मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे मसाल्यांसोबत व्यवस्थित कुस्करून झाले की याचे छोटे छोटे गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे सारखं सारखं पिठाला तोच मसाल्याचा हात लागत नाही आणि आपलं कामसुद्धा कमी होतं. तर अशा पद्धतीत मी याचे छोटे छोटे गोळे बनवून ठेवलेले आहेत. आता आपण आपल्या पिठाकडे वळूयात. पिठाचे सुद्धा छोटे छोटे गोळे बनवून व्यवस्थित आधी मळून घ्यायचं आणि याला पातळ लाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तूप टाकलं होतं म्हणून याला पीठ किंवा तेल काहीही लावण्याची गरज लागत नाही. तर हे बघा, आपली पुरी इथे तयार झाली की याच्या कडा आपण कट करून घ्यायच्या आणि याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. याच्या मधोमध बटाट्याचं सारण ठेवून घ्यायचं आणि दाखवल्याप्रमाणे याला बंद करून घ्यायचं आहे. पिठाचे दोन टोक एकत्र जोडून हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि याच्या कडा व्यवस्थित दाबून बंद करायच्या आहेत. पुन्हा तिसरं टोक जोडून सुद्धा याच्या कडा बंद करून घ्यायच्यात. अशाच पद्धतीत याला पॉकेटसारखा आकार द्यायचा आहे.
हे बघा, आपले काही पॉकेट्स इथे बनवून झालेले आहेत. बाकीचे होईपर्यंत आपण याला तळून घेऊयात. तर तेल मी आधीच गरम करत ठेवलं होतं. मध्यम आचेवरती हे पॉकेट्स आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपल्या या समोस्यांचं जे बाहेरचं आवरण आहे ते आपण पातळ लाटलं होतं, म्हणून तळण्यासाठी याला फारसा वेळ लागत नाही. आणि आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे त्याला सुद्धा आपण परतून किंवा शिजवून घेतलं नव्हतं, पण तळताना आतमध्ये ते मसाले सुद्धा शिजले जातात. फक्त याला मध्यम आचेवर तळून घ्यायचं आहे, तळताना याला घाई करायची नाहीये. तर आपले मस्त पॉकेट समोसे झटपट इथे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.